ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अयोध्या येथे राम मंदिराची स्थापना करून वर्ष पूर्ण झालंय. त्याचं औचित्य साधून अंबरनाथ पूर्वमधील स्वामी समर्थ चौक येथे मागील वर्षभरापासून नेहमी अन्नदान केलं जात आहे. यावेळी राकेश परदेशी, राजेश पंडोले, अथर्व देशपांडे, पीटर सॉसमन, प्रज्वल पुजारी व इतर मित्रपरिवार उपस्थित होते.
नमस्कार, मी राकेश परदेशी. आज बावीस जानेवारी अ, राम मंदिरच्या स्थापनाला एक वर्ष पूर्ण पूर्ण झालेलं आहे. माग मागील एक वर्षापासून आम्ही रोज अ, दाल खिचडा वाटप या स्वामी समर्थ चौकात ठेवतो. ज्या राम मंदिराच्या स्थापनेला पाचशे वर्ष किंवा शेकडो वर्षापासून आपले आपले हिंदू समाज किंवा को सगळे झटत होते, लढत होतो, त्याला मागच्या वर्षी यश मिळालं. याचे आनंद सर्व भारतवासियांना आहे. म्हणून सर्व भारतवासियांना माझ्याकडून राम मंदिर वर्धापन दिनाच्या अ, खूप खूप शुभेच्छा. हा कार्यक्रम आम्ही अ, मित्रपरिवार मिळून राबवत आहोत. अ, त्यांचेही खूप खूप धन्यवाद. तसेच असे समाजकार्य अ, आम्ही पुढेही राबवत राहू. अ, तुर्तास सर्वांना राम मंदिराच्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.